एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी कॅम्प परिसरात जाणाऱ्या पुलावर एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामध्ये एक लाईटचा खांब दुचाकीवर प्रवास करणाऱ्या प्रवासीच्या डोक्यावर पडलाय, ज्यामध्ये तो गंभीररित्या जखमी झाला आहे. ही महत्त्वाची बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहताय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विद्युत विभागाकडून विद्युत खांबाचे कटिंग करत असताना हा खांब पिंपरी पुलावरून जाणाऱ्या एका दुचाकी स्वारावर पडल्याने तो गंभीररित्या जखमी झाला आहे. या प्रकरणी माहिती मिळताच पिंपरी पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील संत तुकाराम नगर परिसरातील अग्निशामक दल हे घटनास्थळी दाखल झालेत. सध्या ज्या दुचाकी स्वारावर हा लोखंडी खांब पडला तो गंभीररित्या जखमी असून त्याला महानगरपालिकेच्या वाय सी एम रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मात्र या ठिकाणी विद्युत विभागाचे काम जो ठेकेदार करत होता त्याच्याकडून मोठा हलगर्जीपणा झाला आहे, कारण हे काम करत असताना कुठेही सुरक्षाची दक्षता घेण्यात आली नव्हती. तसेच वाहतूक सुरू असताना हे काम करण्यात आले आहे. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की पो पिंपरी पोलीस संबंधित ठेकेदारावर काय कारवाई करते. सध्या पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे व रस्त्यावर सांडलेले रक्त अग्निशामक दलाकडून साफ करण्यात येत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्ना तरडे यांनी.
सर, आपण पाहतो एक अपडेट समोर आली की हा जो पिंपरीचा सगळा पूल आहे या ठिकाणी एका टू व्हीलर चालवणाऱ्या माणसाच्या अंगावर एक लाईटीचा पोल पडलाय. काय अपडेट आहे?
अ, आम्हाला कॉल आला एक दहा मिनिटापूर्वी की या ठिकाणी घटची घटना घडलेली आहे. आम्ही लगेच तिथनं आमची रेस्क्यू व्हॅन रवाना केलेली आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आणि घटनास्थळी दाखल झालो. घटनास्थळी दाखल झाल्यावर आम्हाला असं निदर्शन झालं की अ, या ठिकाणी जे एक व्यक्तीच्या डोक्यामध्ये इलेक्ट्रिक खांब जो आहे तो पडलेला आहे. परंतु आम्ही पोहोचण्याच्या अगोदरच, फायर ब्रिगेडची मदत मिळण्या अगोदरच त्या व्यक्तीला अ, हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्समार्फत रवाना करण्यात आलेला आहे आणि जो पोल आहे तो या ठिकाणी हलवण्यात आलेला आहे.
साधारण किती वाजताची घटना, एक्झॅक्ट काय झालं होतं या ठिकाणी?
अ, आम्हाला डायरेक्टली पोलिसांकडनं किंवा कुणाकडनं कॉल प्राप्त झाला नाही आहे. आमच्या अधिकाऱ्यांकडनं एक कॉल आला आम्हाला की अशा ठिकाणी घटना झाली, आपली गाडी रवाना करा आणि त्याच्यावरती आम्ही उचित कारवाई केलेली आहे.